अंमलबजावणीसाठी दोन स्टेटमेंट तुमचे काम, एक जण दिल्लीपर्यंत जाणार आहे आणि एक जण जाणार नाही. तुमचे दोन स्टेटमेंट का मग याचं उत्तर द्या, आम्ही मागं घेतो.
पण तुम्हाला शंका तुम्हाला शंका काय वाटते दिल्लीबद्दल?
असं का पण कायदा तुम्हीच मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा बनवायचा आणि एकीकडून तुम्ही सांगायचं की आम्ही दिल्लीपर्यंत जाऊ. तुमच्या सरकारमधले अर्धे लोक आमच्याबद्दल शंका आहे तुम्हाला, तुमच्याबद्दल आम्ही काय घेऊ नये, आम्ही दहाचं पुढं ढकलतो. तुमचं एकतर्फी स्टेटमेंट का नाही मग? असं का आमच्याबद्दलच असं का वागायचं तुम्हाला? कायद्याबद्दल तुमच्या ज्याने आता काहीच होत नाही हे आम्हाला माहिती. कायद्याबद्दल आम्ही बोलतच नाही, तुमच्या दोन स्टेटमेंटबद्दल बोलतोय आम्ही.
पा- पाटील साहेब, अनेक जण व्यक्त होत आहेत की फसवणूक झाली म्हणून, तुमची काय अ, तुमची काय अ, भावना आहे?
ती फसवणूक झाली त्यांची, बरोबर आहे, त्यांचं काय चूक नाही, त्यांना काही मिळालंच नाही.
अरे फ्रेम हाती आहे राव.
गोरगरिबांची फसवणूक नाही झाली, त्यांची फसवणूक झाली, त्यांना काही मिळालं नसेल, पद मिळालं नसेल, पैसे मिळाले नसतील, त्यांची फसवणूकच झाली असेल.
हो, बस खाली.
कायद्यात फसवणूक ती नाही, मी स्टेटमेंटबद्दल बोलतोय. दोन स्टेटमेंट आहे त्यांचे याबाबत. मग आम्ही सोळाला बसण्याऐवजी आधीच सुरू केलं आम्ही, पण आम्ही चालत नाही का आधी? अंमलबजावणी तातडीनं करावी यासाठी आमचा आधी चालत नाही का? तुम्हाला जर एकच एकच व्यक्ती पाहिजे असला आणि करोडोने मराठे पाहिजे नसले तर आमचा नाविलाज आहे. तुम्ही दोन स्टेटमेंट करता कसं काय मग? तुमचा काय संबंध आहे? कारण गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोरांना मिळालंय, त्यांच्यासाठी आयुष्याची भाकरी आहे, मराठ्यांच्या गोरगरिबांचं कल्याण झालंय. जे कोण म्हणते काही मिळालं नाही त्यांचं खरं आहे, त्यांना नाही मिळालं, कारण हा लढा त्यांच्यासाठी नाहीच, हा लढा गोरगरिबांसाठीच.
असं आहे, अध्यादेश
पाटील नऊ
नाही, पण तुम्ही
काढ
तारखेला.
तुम्ही अस
अध्यादेश काढल्यानंतर त्याचं कायद्यात रूपांतर झाल्यावर अंमलबजावणीचा विषय येतो. तो आधीच अंमलबजावणी कशी होईल? त्याला अधिवेशन घ्यावं लागेल, अधिवेशनामध्ये कायदा मंजूर करावा लागेल अध्यादेशाचा आणि त्यानंतर अंमलबजावणी होईल.
आम्ही पण तेच म्हणतो ना. आमचा म्हणण्याचा उद्देश पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, आम्ही सोळापर्यंत काही बोलणार पण नव्हतो. तुमच्या दोन स्टेटमेंट काय यायला लागला? अंमलबजावणी कायदा अधिवेशनात पारित झाल्याच्या नंतरच, कारण त्याला विधानसभेत घ्यावंच लागतंय, त्याशिवाय तो कायदा पारित होत नाही. कुठलंही एखादं लायसन जरी काढायचं असलं साध्या दुकानाचं तरी पण त्याची अधिसूचना अगोदर काढायला लागते, नंतरच लायसन दिलं जातं. इथपर्यंत आमची समज आहे ना, आमची समज नाही असं नाही. तुम्ही आम्हाला आडमुठ्या भूमिकात शब्द वापरायला लागला म्हणून आमचं नाव विलायचं दहा दहा फेब्रुवारीला. तुम्ही एकीकडून तुम्हीच कायदा बनवणार आणि तुम्हीच म्हणणार केंद्रापर्यंत जाऊ, म्हणजे काय?
काय हेतू या दोन स्टेटमेंटचा?
तेच सिद्ध करण्यासाठी दहा फेब्रुवारीला आमरण उपोषण सुरू होणार.
नाही, पण तुमच्या मनात आहे का?
नाही, पण तुम्हाला
ते मोडी लिपीसारखंच वाकडं बोलत आहे, त्यामुळे ते दहा तारखेला कार्यक्रम आहे.
हम्म.
पण मी खरं सांगतो, मी आमच्या आईकडच्या बांधवांना माहिती आहे, मी खोटं नाही बोलत, पण रायगडाच्या पायथ्याला सांगतो, devendra fadnavis साहेबांवरती आत्ताही विश्वास आहे आमचा. फक्त ते दोन स्टेटमेंट एकाएकीच कमी करतात, मग ते मेळ लागत नाही आम्हाला, एकाएकीच करते, नाही तर त्यांच्यावरती सुद्धा विश्वास आहे, पण ते एकाएकी त्यांना काय होतंय काय माहिती.
हम्म.
त्यांचा मोर्चा बघितला की लगेच बदले, आमचा बघितला की बदले, असं काही का बरोबर? मोर्चा कोवर सुरू ठेव का मग असंच लपडं?
नाही, पण मग आता तुम्ही ह्या जे काही दहा तारखेपासून आमरण उपोषण सुरू करताय, हे शेवटचं किंवा अंतिम टोकाचं असेल असं आहे का?
हा, हे शेवटचा, आता हे शेवटचा अंमलबजावणी त्या कायद्याची करण्यासाठी कायदा बनलाय, त्याचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी हे शेवटचं उपोषण आहे.
हम्म.
आणि या सगळ्या मागण्यासाठी एकदाच तुकडा आला.
नाही नाही दोन उपोषणानंतर तुम्ही मुंबईकडे निघाला गेलात, तसं उपोषणाऐवजी दुसरा काही आंदोलनाचा मार्ग नाही का स्वीकारत?
नाही, काय गरज नाही. मराठी काय चीज है, सबके ध्यान में आया भाई. आप आप डबल डबल बम्बई को जाने की जरूरत नहीं, तुम
नाही
पाटील, हिंदी
एकच
नाही हे
हिंदी
माझ्या निशाण द्या.
हे हे उपोषण आता मागच्या मागच्या आंदोलनाच्या वेळेस असं म्हणाले होते की तुम्ही उपोषण अंतरवालीमध्ये करणार आणि प्रत्येकाला गावागावामध्ये उपोषण करायला सांगितलं होतं किंवा आंदोलन करायला सांगितलं होतं, गावबंदी करायला सांगितले वगैरे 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 वगैरे.
सुधारली तुमची, हिंदी सुधारली आता.
तोच सिद्धांत, तेच नियम आता या उपोषणापासून सुरू असतील का फक्त तुम्ही करा त्याच्याबद्दल जरा
यावेळेस आंदोलनाचे पाच टप्पे असणार, ते तुम्हाला आत्ताच नाही सांगणार मी, नऊ तारखेच्या आठ तारखेच्या प्रेसमध्ये सांगणार, पण टप्पे सात असणार आहेत. हो, आणि सातही टप्पे सरकारला घेरणारेच असणार आहेत.
तुमच्या आंदोलन टप्प्यांना फार महत्व असतं पाटील, तुमच्या आंदोलनात टप्प्याला फार महत्व असतं.
हो, कारण मी या आंदोलनात सुद्धा टप्पे टाकले होते. कोण गळाले की लगेच माघारी घरी गेले की दुसरे तिथे येऊन बसणार.
हम्म.
तुमचे तुमचा कसा नोकर वर्ग येऊन बसतो तसं सकाळी एक संध्याकाळी एक.
हम्म.
आम्ही बेचारे असे टप्पे पाडले, तुम्ही चार बाजून घेरलात आणि दहा बाजून घेरणार होतो. आणि तेच सरकारनं ओळखलं आणि गोरगरीब मराठ्यांचे लाखानं कोटीनं पोरं मुंबईत गेले आणि सरकारनं तो कायदा पोरांच्या हातात दिला. म्हणजे मराठ्यांच्या गोरगरिबांसाठी हा कायदा प्रचंड मोठा आहे आणि महत्वाचा आहे भविष्याचा. याची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. अंमलबजावणीसाठी हे आमरण उपोषण आहे दहा जानेवारी, दहा फेब्रुवारी.
तुम्ही तुम्ही रायगडावर.